माथाडी कामगार नेत्यांनी माथाडी चळवळीच्या विरोधात असणारे विधेयकाच्या संदर्भामध्ये आम्ही संप पुकारला होता. या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जातीनं लक्ष घालून आज बैठक लावली. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कामगार मंत्री सुरेशजी खाडे होते. कामगार विभागाकडनंही चुकीच्या माणसाला प्रोत्साहन दिलं जातं, बेकायदेशीर कारवाई चाललेली आहे, खऱ्या माथाडी कामगाराला न्याय मिळत नाही, अशा विविध तक्रारीवरती चर्चा झाली. जे विधेयक आणलेलं आहे त्या विधेयकामध्ये खरा माथाडी कायदा हा उद्ध्वस्त होणार आहे हे मुख्यमंत्री यांच्या पूर्णपणे लक्षात आणून दिलं. त्याचबरोबर फेक माथाडी कामगार, गुंड माथाडी कामगारांच्या बद्दलही आम्ही फार तीव्रतेने सरकारचाही निषेध केला, कारण जे काही गुंड आहेत हे सत्ताधारी पक्षाच्या जातात आणि त्यांच्याच नेत्यांचे फोटो लावतात आणि म्हणून कामगार विभाग किंवा पोलीस विभाग त्यांच्यावर कारवाई करत नाही. म्हणून मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्र्यांनी गुंडांना प्रोत्साहन केलं. लवकरच एक फेक माथाडी संदर्भामध्ये एक उपसमिती तयार करण्यात येईल, ह्याच्यामध्ये आमचेही काही मुद्दे त्या ठिकाणी जोडण्यात येईल आणि आम्ही सर्व कामगार नेत्यांनी हा उद्याचा संप पुढे ढकललेला आहे. सर्व माथाडी कामगारांनी कामावरती यावं, व्यापाऱ्यांनी त्यांचा व्यापार चालू ठेवावा.
याच्यापुढे माथाडी कामगारांना न्याय मिळेल का?
शंभर टक्के आज मुख्यमंत्र्यांना जाणीव झालेली आहे. स्पष्टपणे आम्ही बोललेलो आहोत. गृह विभाग, कामगार विभागाच्या विरोधामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या आम्ही स्पष्ट सांगितलेल्या आहेत. नक्कीच आम्हाला न्याय मिळेल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. नाहीतर मग आमचा कामगारांचा संप किंवा आंदोलन हे सुरूच राहील.